नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की शासनामार्फत शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री कृषी सिंचन योजना राबवली जाणार आहे. म्हणजेच की योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना विविध सिंचनाच्या सुविधा उपलब्ध करून देणार आहे व यामध्ये अनुदाना स्वरूपात म्हणजेच की शेततळे, तुषार सिंचन, ठिबक सिंचन असेल, जे काही सिंचनाचे प्रकार असतील ते शेतकऱ्यांना या शेती उपयोगासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. म्हणजेच की आता शासनामार्फत अनुदानातील स्वरूपातील केलं जाणार की 2025-26 मध्ये साठी या शासनाकडून योजनेला सुरुवात करण्यात आलेली आहे की म्हणजेच की शेतकऱ्यांनी यांच्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरल्यानंतर त्यांची लॉटरी पद्धतीने सिलेक्शन होणार आहे व सिलेक्शन झाल्यानंतर ठिबक सिंचनची खरेदी करावी लागणार आहे व खरेदी केल्यानंतर पावत्या संबंधित कृषी विभागामध्ये जमा करावे लागणार आहे व जमा त्यांच्यावरती मिळणार अनुदान थेट DBT मार्फत बँक खात्यांमध्ये जमा केले जाणार आहे व दरवर्षी चालू असते ही योजना. व चालू वर्षांमध्ये या ज्या ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरून लॉटरी पद्धतीने नंबर लागलेला आहे अशा शेतकऱ्यांना शेतकरी व अनुदानासाठी प्रतीक्षेत असलेले जे अनुदान शासनामार्फत उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. म्हणजेच की या संदर्भातील GR सुद्धा शासनामार्फत प्रसिद्ध सुरू करण्यात आलेला आहे व GRच्या माध्यमातून कृषी सिंचन योजनेसाठी लागणारा निधी शासनाकडून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजेच की आता स्वरूपातून याच वाटप शासनामार्फत केलं जाणार आहे. म्हणजेच की आता तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमच्या जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच की शासनामार्फत म्हणजेच की महाराष्ट्र शासनाचा एक GR प्रसिद्ध करण्यात आलेला होता, तो म्हणजेच की 4 नोव्हेंबर 2025 रोजी. म्हणजेच की या ठिकाणी आपण बघणार आहोत की मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत 2025-26 करता मुख्यमंत्री सूक्ष्म सिंचन घटका किंवा येणारा पूरक अनुदानाकरिता 100 कोटी निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. व शासनाकडून या सूक्ष्म सिंचन योजनेकरता म्हणजेच की त्या संबंधित GR सुद्धा विश्लेषण तुम्हाला बघणार आहोत की GR ची प्रत ही डाउनलोड केल्यानंतर सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. म्हणजेच की आता शासन निर्णयामध्ये 2025-26 करता मला मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेकरता 100 कोटी अक्षरी म्हणजेच की कृषी यांना अर्थसंकल्पीय प्रणालीद्वारे वितरित करण्यात येत आहे. म्हणजेच की कृषी सिंचन योजनेसाठी 100 कोटी रुपयाचा तरतूद शासनामार्फत करण्यात या ठिकाणी आलेली आहे व निधी तरतूद शासनामार्फत केली जात आहे. म्हणजेच की आता यांची लाभार्थ्यांची निवड ही लॉटरी पद्धतीने होणार आहे व अनुदान मंजुरीची कार्यवाही महाडीबीटी प्रणालीद्वारे या ठिकाणी आपण बघणार आहोत की महाडीबीटी पद्धतीने महाडीबीटी प्रणालीद्वारे की ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरावा लागणार आहे की महाडीबीटी प्रणालीवरून शेतकऱ्यांना सिलेक्शन केलं जाणार आहे व त्यांचे पुन्हा लाभार्थ्यांना आधार संकलन बँक खात्यांवरती अनुदानाची रक्कम सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे मिळणार आहे. की इथं लाभार्थ्यांचे आधार संकलन बँक खात्यांमध्ये आधार क्रमांक आहे हा बँकेला लिंक असणं गरजेचं आहे.
व DBT link असणं गरजेचं आहे व खात्यांवरती ही अनुदान ही रक्कम ही त्यांच्या खात्यांमध्ये सार्वजनिक वित्त व्यवस्था म्हणजेच की व्यवस्थापन प्रणालीद्वारे ही म्हणजेच की आपल्या DBT direct benefit transfer ही जी आहे ही शासनामार्फत अंमलात आणलेली गेली, म्हणजेच की यांच्या माध्यमातून अनुदानाचं वितरण शासनामार्फत केलं जाणार आहे. म्हणजेच की आता महाराष्ट्र शासनाची वेबसाईट जी आहे ती maharashtragovernment.in या संकेतस्थळाला तुम्ही हा GR हा बघू शकणार आहोत. धन्यवाद.